टाइम त्या गॅजेट प्रमाणे ती माहिती अपडेट करणार आपण कारण आता आता सध्या आमच्याही अधिकाऱ्यांचे ट्रेनिंग आज संध्याकाळी ही माहिती आता सुरुवात करतोय आपण आज उद्घाटन केलेलं आहे आमच्या अधिकाऱ्यांचे ट्रेनिंग होईल या सगळ्या गोष्टी कशा करायच्या काय करायच्या आठवड्याभरामध्ये फुल मध्ये सुरू होईल आपण जे म्हणतात ते नंबर वगैरे अपडेट केले जातील त्याप्रमाणे हा काय काय पर्सनल नंबर पर्सनल नंबर पर्सनल नंबर नाही असे नाही कोणी करणार कारण तो पर्सनल नंबर नाही नाही तो आपला तो नंबर आहे तो सरकारी नंबर म्हणून सगळी डिस्प्ले केलेले आहेत आमच्या वेबसाईट वर ते नंबर डिस्प्ले केलेले आणि याच्या बरोबर लँडलाईन नंबर पण आहेत लँडलाईन नंबर पण आहे सर्व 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 व्हिडिओ टाकू शकता फोटो टाकू शकता सर्व टाकू शकता त्याच्यामध्ये तुम्ही जर गेला तर तुम्हाला लक्षात येईल की दोन प्रकार आहेत एक गोपनीय आणि एक ओपन सोर्स गोपनीय मध्ये वरिष्ठ अधिकाऱ्याकडे माहिती जाते आणि ओपन म्हणजे ओपन मध्ये प्रभारी अधिकाऱ्याकडे माहिती जाते तुम्ही ते ओपन करा एकदा सहजपणे तुम्हाला त्याचे उत्तर तु मिळतील चोरीच्या प्रमाणाच्या बाबतीमध्ये बस मध्ये महिलांकडून चोऱ्या होतात अशा स्वरूपाची माहिती भरपूर होती या संदर्भात दिंडोरीच्या हद्दीमध्ये Uh, काही गुन्हेगार पकडले गे गेलेले आहेत ते गुन्हेगार आहेत अहिल्यानगरमधील त्याचं नाव आहे बाळासाहेब राक्षे दिगंबर दारकुंडे ह्या दोघांना अटक केल्यानंतर त्यांच्याबरोबर लीलाबाई खंदारे आणि इतर महिला यांनी या बाबतीमध्ये गुन्ह्यामध्ये कबूल दिलेले आहे हे सगळे अहिल्यानगर या ठिकाणचे रहिवाशी आहेत uh, जे बस स्टँडमध्ये चोऱ्या करतात महिलांचे पिक पॉकेट वगैरे करतात त्याच्यामधली ही टोळे आहे याच्यामधून बरेच गुन्हे उघड होण्याची शक्यता आहे तुम्हाला प्रेस नोट दिलेली आहे हा गुणे गुणे। आ, हा सरा गुन्हेगार आहे याच्या रेकॉर्डवर गुन्हेगार आहे गुन्हेगाराचे किती गुन्हे आहेत ते मी डिटेल देतो तुम्हाला हा घ्या ना माननीय मुख्यमंत्री मोदयांच्या एकशे पन्नास दिवसाच्या कृती आराखड्याच्या अंतर्गत सर्वसामान्य नागरिकांना सहजपणे सेवा देता यावेत या दृष्टिकोनातून नाशिक ग्रामीण जिल्ह्यातून ए आय रक्षक हे मोबाईल बेस व्हॉट्सअप प्लॅटफॉर्म एक उपलब्ध करून देण्यात आलेला आहे त्याच्या माध्यमातून सर्वसामान्य नागरिकांना आपली माहिती तात्काळ पोलिसांपर्यंत पोहोचवता येते आणि पोलिसांची सेवा ही तात्काळपणे उपलब्ध करून घेता येते या संदर्भात ए आय बेस असल्यामुळे त्यांनी विचारलेल्या सर्व प्रश्नाची उत्तरं सुद्धा सहजपणे त्यांना उपलब्ध होतात त्यांनी विचारलेल्या कायदेशीर प्रश्नाची उत्तरं सुद्धा त्याच्यामध्ये उपलब्ध होतात आणि वन वन टूची सेवा आणि इतर पोलिसचे सेवा जे आहे ती कमीत कमी वेळामध्ये त्यांना सहजपणे उपलब्ध करून देण्याचा हा अतिशय सकारात्मक प्लॅटफॉर्म आहे विशेष म्हणजे हा ही जी सेवा आहे ती के के वाघ इंजिनिअरिंग कॉलेजचे कॉम्प्युटर्स शाखेतील प्राध्यापक आणि विद्यार्थी यांनी एकत्रितपणे बसवून हे ॲप तयार करण्यात आलेलं आहे याच्यामध्ये टेस्टिंग हे गेल्या महिन्याभरापासून सुरू होत्या आणि अतिशय सकारात्मक टेस्टिंग झाल्यानंतर आता आज ते रोल आउट करण्यात आलेलं आहे सर्वसामान्य नागरिकांसाठी हे आजच्यापासून उपलब्ध होणार आहे ह्या एकशे पन्नास दिवसाचा प्रोग्राम असल्यामुळे हे ऍक्सेप्टन्स हे प्रेझेंटेशन हे दोन तारखेपर्यंत दोन ऑक्टोबर पर्यंत आम्ही करणार आहोत याच्यानंतर शासनाने ते ऍक्सेप्ट झाल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये लागू करायचं नाही करायचं या संदर्भात निर्णय हे शासन घेणार आहे असं आपला जिल्हा एवढा हो वाईट नाही दुसऱ्या जिल्ह्यामध्ये वाईट अवस्था आहे आपल्याकडे बऱ्यापैकी नेटवर्क आहे ऐंशी नव्वद टक्के आहे ना तिथं आपण रेग्युलर कोसिंग आहेच नाही त्याच्या व्यतिरिक्तही आहे रेग्युलर तर आहेच नाय